आदेश. जगात निंदक हे असणारच. ते आपणास सावध करतात. आपण त्यांच्या संगतीत राहू नये. निंदा ही साधकाची होळी करते. म्हणून आपण कुणाची निंदा करू नये. जो कोणी आपला निंदक असेल तो आपल्याला आपला हितकर्ता समजावा. त्याने काढलेले दोष आपल्यामध्ये आहेत की नाही हे तपासून पाहावे. आपण जगाच्या स्तुतीला कधीच भुलू नये. आपल्याला कोणी चांगले म्हटले तर आपल्याला आपल्या जीवाला धक्का बसून लगेच नामाची आठवण व्हावी. माणसाला मोठेपणा त्याच्या संयमात आहे. आपण आपल्या कृतीत प्रत्येक कृतीला पाहायला शिकावे. आपले कर्तव्य करताना मन येथे असावे, पण ते संपल्यावर मात्र मन नाथबाबांकडेच लावावे. मी पूर्वीचा नाही, मी आता नाथबाबांचा आहे असे वाटणे जरुरी आहे. आदेश. अलख निरंजन.